श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. शारदीय पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा किंवा कोजागरती कोजागिरी पौर्णिमा अशा नावाने ओळखले जाते. खरं तर प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येते, पण कोजागिरी पौर्णिमा सगळ्यात मोठी पौर्णिमा. तर या दिवशी जे काही तुम्ही लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा, लक्ष्मीपूजन, तर तिची भक्तिभावाने जे काही तुम्ही करणार आहात तर त्याचं तुम्हाला पुण्यफळ खूप जास्त प्रमाणात मिळत असतं. आता बघा, आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की कोजागिरी पौर्णिमा म्हणजे कोजागरती. तर या दिवशी बारा वाजता आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असतं, माता लक्ष्मीची पूजा करायची असते. आता बघा, नेमकी पौर्णिमा कधी लागत आहे, तर बघा सोमवारी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी म्हणजेच सहा तारखेला आणि सात तारखेला नऊ वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. आता आपल्याला हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, पण अर्थात जी काही पूजा करायची आहे, जी काही सेवा करायची आहे तर ते तुम्ही या पौर्णिमेच्या कालावधीमध्ये करायचे आहे. तर सगळ्यात मोठा प्रश्न की सत्यनारायण कधी करायचं, तर बघा पौर्णिमा जर सोमवारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी लागणार आहे तर ती सत्यनारायण हे तुम्हाला प्रदोषकाळीच करायचं आहे. साडेचार ते साडेसात किंवा आठ साडेआठ झाले तरी चालेल. तुम्हाला एक सांगू का, तर बारा सत्यनारायण करणं होत नाही, तर कोजागिरीला सत्यनारायण करायचं आहे. खूप मोठा दिवस आहे. या दिवशी ज्या काही सकारात्मकता लहरी आहेत तर त्या सक्रिय असतात. तर याचा फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. हा दिवस खूप मोठा मानला जातो. आपण नेहमी म्हणत असतो चंद्राची रात्र ही आनंद देऊन जाते. तर माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे, मग तर सेवा झालीच पाहिजे. आता या नवरात्रीच्या कालावधीमध्ये सूतक आलं, विटाळ आला, तर काही अडचणी आल्या तर आम्हाला नाही सेवा करता आल्या तर बघा मग तुमचं कन्यापूजन बाकी असेल, मग कोजागिरीला सोमवारी तुमचं बघा हवन बाकी असेल तर तुम्ही सोमवारी करू शकता. देवीची ओटी भरायची बाकी असेल तर बघा कोजागिरीला करू शकता. तर तुमचं बघा एक दोन पाठ चालू असेल, मग बघा मी आधीच सांगितलं की दुर्गा सप्तशती हे तुम्ही बघा कोजागिरीपर्यंत बिंदास करू शकता. म्हणून कोजागिरीपर्यंत सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. कोजागिरीच्या दिवशी देवीचं हवन आलं, कन्यापूजन आलं, देवीची ओटी आली तर सगळे कार्य तुम्ही करू शकता. ज्यांना नवरात्रीमध्ये काहीही करायला जमलं नाही तर तुम्ही कोजागिरीला सगळं करू शकता, तर तेवढंच फळ तुम्हाला मिळणार आहे आणि हा दिवस तेवढाच महत्त्वाचा आहे. तर या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे. या दिवशी रात्री बाराला इंद्र, चंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मीची सेवा यांची पूजा करायची असते. इंद्रदेव देवांचे सुद्धा राजा आहेत आणि ते पृथ्वीवर येतात आणि ते म्हणत असतात की को जागरती, कोण जागा आहे आणि जे जागा आहे अखंड कृपा त्यांची असते. हे तर बाराची सेवा आपण करणार आहोत, पण दिवसभर काय करायचं आहे तर बघा दिवसभर तुम्हाला मी अतिशय महत्त्वाची सेवा सांगणार आहे. पौर्णिमा आहे तर उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं, तर आपलं घर स्वच्छ करावं, कारण माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आहे, आपल्या दाराशी उभा आहे आणि बघत आहे की कोण माझी सेवा करत आहे, कोण जागरण करत आहे, कोण माझं मनन चिंतन करत आहे. जसं तुम्हाला ज्या काही सेवा आहेत ना तर लक्ष्मीप्राप्ती तर सगळ्याच आपण करणार आहोत, तर सत्यनारायण आपण करणार आहोत. पण या दिवशी भले तुम्ही या नवरात्रीमध्ये तुमच्याकडून हवन झालं असेल तरीही सुद्धा तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला हवन करावं. आता हवन कसं करावं ते तुम्हाला सांगते. तर आपल्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर बघा श्रीसूक्त पुरुष सूक्त म्हणून तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर पाण्याने, दुधाने, पंचामृताने जे तुम्हाला शक्य होईल तर त्याचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि काही नाही तर ओम श्री नमो नमः, ओम श्री नमो नमः, ओम श्री नमो नमः, ओम श्री महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नाहीतर श्रीसूक्त पुरुष सूक्त आपल्याला माहिती आहे ते पठण करू शकता. तर अभिषेक करून झाल्यावर माता लक्ष्मीला अत्तर प्रिय आहे ते अर्पण करू शकता. माता लक्ष्मीला लाल फूल प्रिय आहे जे तिला आवडतं तर त्या गोष्टी बघा आपण तिला अर्पण करू शकता. तर त्याच्यापेक्षा माता लक्ष्मीला काय आवडतं तर तिला भगवान विष्णूंची सेवा आवडते, जी बघा आपण सत्यनारायण करणार आहोत. तर बाराच्या सेवेमध्ये आपण व्यंकटेश स्तोत्रम पठण करणार आहोत. आणि बघा दिवसभर नक्कीच तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. बघा लक्ष्मी खूप चंचल असते. ही चंचल लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपल्याला नारायणाची सेवा करायची असते, म्हणजेच भगवान विष्णूंची सेवा करायची असते. आता बघा हवन तुम्हाला सांगते की ज्या पद्धतीने आपण हवन केलेलं आहे तर नवरात्रीमध्ये तसंच हवन करायचं आहे. ताई हवन कधी करायचं तर तुम्ही बघा संध्याकाळी केलं तरी चालेल. तुम्हाला माहिती आहे हवनला बघा काहीही वेळ लागत नाही. अगदी बघा ते लवकर आपल्याकडे बघा समिधा आहे तर होमपुडा आहे, गौऱ्या आहे, तर या बघा पेटवायच्या आणि तुम्ही बघा माता लक्ष्मीच्या समोर हवन करायचं आहे, तुमच्या देवघरासमोर हवन करायचं आहे. तर संपूर्ण आता बघा नैवेद्य दाखवायचा असतो तर दूध, साखर आणि तांदूळ याचा नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणजेच त्याचा स्वाहाकार करायचा असतो. आई भगवतीला स्वाहाकार करायचा असतो. तुम्ही बघा डायरेक्ट तांदळाची खीर करू शकता, नाहीतर तुम्ही बघा तांदूळ आणि साखर याचा बघा तुम्ही आधी बघा हवन करायचं. तांदूळ, साखर आणि दूध हे एकत्रित करायचं. तांदूळ म्हणजे बघा कच्चे नाही घ्यायचे, तर त्याचा भात करायचा आहे. म्हणजेच बघा आपण खीर करायची आहे आणि ज्यांना बघा खीर करणं शक्य होत नाही तर मग भात करायचा आणि त्याच्यामध्ये बघा मीठ टाकायचं आहे आणि दूध टाका आणि साखर बघा हे तिन्ही पण जिन्नस एकत्र करायचे. आणि बघा स्वाहा स्वाहाकार कशाचा करायचा तर बघा तुम्ही श्री सुक्तमचा स्वाहाकार करू शकता, सिद्धकुंजिका स्तोत्रमचा स्वाहाकार करू शकता, नाहीतर नवान्न मंत्राचा स्वाहाकार करू शकता. तर ओम श्री नमो नमः स्वाहा, ओम श्री नमो नमः स्वाहा, ओम श्री महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात स्वाहा. आता बघा जे काही लक्ष्मी गायत्री मंत्र ते किती वेळा म्हणावं तर तुम्ही बघा आता समजा श्री सुक्तम तुम्ही म्हणणार असाल, सुरुवातीला आपल्याला तुपाचा स्वाहाकार करायचा असतो, जेणेकरून बघा ती अग्नी छान प्रज्वलित होते. आणि श्रीसूक्त म्हणत असताना बघा तुपाचा स्वाहाकार करावा आणि सोळा वेळा किंवा चोवीस वेळा विष्णू गायत्री मंत्र किंवा बघा लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही म्हणणार असाल तर बघा सोळा सोळा वेळा तर सोळाव्या वेळी म्हणायचं. जेव्हा आपण बघा खिरीचा नैवेद्य अर्पण करत असतो ना तर तेव्हा बघा लगेच अग्नी शांत होते, कारण बघा त्याच्यामध्ये दूध असतं. मग तुमची अग्नी छान बघा प्रज्वलित झालेली आहे. जे काही बघ जो काही पायसचा नैवेद्य आहे तर तो थोडा थोडा अर्पण करायचा आहे आणि स्वाहाकार करायचा आहे. अगदी शेवटच्या वेळी अकराव्या वेळी किंवा सोळाव्या वेळी विष्णू गायत्री मंत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र सोळाव्या वेळी म्हणणार असाल तर त्याचा स्वाहाकार करावा. या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे आणि खूप उच्च कोटीची सेवा आहे आणि फक्त देवीचा स्वाहाकार करून होत नाही, त्याच्या त्याच्याबरोबर चंद्राची सुद्धा पूजा करायची असते. आपण या पौर्णिमेला चंद्राची पूजा करत असतो. जर तुम्ही जर महिन्याला या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरात हवन केलं तर खूप चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की माता लक्ष्मी खूप चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे लक्ष्मीला स्थिर होण्यास मदत मिळते. आणि बघा नक्कीच या दिवशी सेवा करा आणि या दिवशी जर कवड्यांची सेवा बाकी असेल तर ती तुम्ही करू शकता. तर महिला कुंजनची सेवा करत आहे तर ते तुम्ही करू शकता. तर या या दिवशी माता लक्ष्मीची जमेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर मासिक धर्म असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाही, तर या दिवशी नक्कीच माता लक्ष्मीला दूध, कारण बघा पृथ्वीवरील अमृत काय आहे तर ते दूध आहे. तर आपल्याला बघा दुधाचा नैवेद्य दाखवायचा असतो माता लक्ष्मीला, जे काही तुम्ही पूजा मांडणी करणार आहात. जेव्हा तुम्ही हवन करता तर खिरीचा पण नैवेद्य आधी बरं का, तर बाराच्या आधी मखाण्याची खीर, शेवयाची खीर, ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून छानपैकी तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. आणि नक्कीच हा नैवेद्य दाखवावा. बाराला तुम्ही बघा मांडणी करून दूध ठेवता आणि छानपैकी तापवलेलं असतं आणि छानपैकी बघा त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे टाकता, तर ते आधी बघा देवाला दाखवायचं आणि चंद्राच्या प्रकाशाखाली बघा ठेवायचं आणि नंतर ते सगळ्यांनी ग्रहण करायचं. काही ठिकाणी बघा असं आहे, बाराच्या आधी चंद्रोदय होत नाही तर त्याच्याच आधी दूध पितात, तर असं करू नका, कारण चंद्राच्या लहरी, चंद्राचा प्रकाश जेव्हा त्या दुधामध्ये पडतो तर तेव्हा खऱ्या अर्थाने ते अमृत होतं. तर नक्कीच आपण हे सगळं करणार आहोत, पण बघा त्याच्याबरोबर सेवा ही तेवढीच महत्त्वाची आहे जी तुम्हाला करायची आहे. तर बघा हवन मात्र चुकवायचं नाही, तर या दिवशी तुम्ही हवन करा. आपण बघा दिवाळीच्या दिवशी आपण हवन करत असतो, तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कमळगट्ट्याचे मणीचा बघा हवन करत असतो, तर त्याच्यावरती सेवा करत असतो. जी दुर्गाष्टमी सुरुवात होते तर सगळ्या महिलांना माहिती आहे. देवीला आपण पायसचा नैवेद्य दाखवत असतो स्वाहाकार करताना. तर तुमची इच्छा असेल तर पाच, सात, नऊ, अकरा कमळगट्ट्याचे मणी मिळाले तर काय करायचं आहे तर ते कमळगट्ट्याचे मणी बघा तुपात भिजवून घ्यायचे आहेत आणि ओम श्री नमः स्वाहा किंवा ओम श्री महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात स्वाहा. तर या पद्धतीने तुम्ही कमळगट्ट्याच्या मणीचा तुम्ही स्वाहाकार करू शकता, जे आपण बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करत असतो. तर ही सेवा पण बघा तेवढीच महत्त्वाची आहे. तर या या दिवशी सुद्धा लक्ष्मीपूजन करत असतो, ज्या पद्धतीने दिवाळीच्या दिवशी करत असतो ना तर त्याच पद्धतीने हा दिवस पण तेवढाच महत्त्वाचा आहे आणि जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर तीन कमळगट्ट्याचे मणी भेटले तरी चालेल, पण जेव्हा बघा तुम्ही स्वाहाकारमध्ये टाकताना तर तेव्हा पूर्ण जळत नाही. अर्थात जे काही बघा निर्मल्य असणार आहे अग्नी शांत झाल्यावर ते निर्मल्य तुम्ही काढावं आणि बघा ते निर्मल्य काढून तुम्ही बघा तुमच्या घरात थोडंसं राख ठेवावी, जेणेकरून बघा कुठलीही वाईट बाधा संकट येत नाहीत. आणि हे बरेच लोक करतात, बाकीचे तुम्ही निर्मल्य टाकून देऊ शकता. मग म्हणजेच मग काही कमळगट्ट्याचे मणी आहेत ना तर ते संपूर्ण जळत नाहीत, ते थोडेफार बघा उरतातच. मग अशा वेळी काय करायचं, जेवढं जमेल तेवढं तुम्ही बघा तुमच्या घरात ठेवू शकता आणि तुम्ही थोडेफार बघा स्वच्छ ठिकाणी ते कपाटावर ठेवावं किंवा तुम्ही देवघराजवळ ठेवावं, जेणेकरून बघा वाईट निगेटिव्हिटी जे काही बघा राख आहे ना तर ती घरात थोडीशी बघा टाकू शकता आणि बाकीचं तुम्ही निर्मल्य टाकून देऊ शकता. तर या पद्धतीने करायचं आहे. चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.